सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. सकाळचे वाजले सात, तरी बघा ऊन केवढं आहे. मस्त अशी शेळी बाहेर काढली आहे, पिल्लं छान अशी मस्त प्यायचं काम चालू आहे. सोना इकडं अशी बसली आमची, ओरडती. आता ठेवायचा आहे चहा, तिकडे तापते पाणी, असं सगळं चालू आहे. छान सकाळचं मस्त असं वातावरण झालं आहे गावाकडचं, पण खूप ऊन आहे. सात वाजता ऊन एवढं आहे. अत्यंत चालू आहे पाणी भरणं. हे बघा ह्यांची मस्ती बघा आता, त्या आईला बसूनच देत नाहीत, लय दोघं आगावेत. मग आम्ही टाकतो ह्यांना कोंडून. असं छानपैकी बघा शेळ्या मस्त सगळीकडे फिरतायत. केवढं उकरून ठेवलंय बघा त्यांनी. कोंबड्यांना अजून बाहेर काढायचंय. तर असं आहे सगळं गावाकडचं मस्त सकाळचं वातावरण. तर हे आमची दोन पिल्लं कशी आहेत नक्की सांगा कमेंटमध्ये, आगाऊ पिल्लं. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.